नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज कोणताही रेसिपीचा वगैरे व्हिडिओ नाही आहे. आज आम्ही चाललो आहे आमच्या शेतामध्ये जे भात पेरले ते कसं उगवले ते पाहायला चाललो आहे. पाऊस खूप असल्यामुळे सगळीकडे चिखलच चिखल आहे. हे रस्त्याला तुम्ही पाहू शकता, इकडे कच्चा रस्ता आहे शेतामध्ये जाण्यासाठी. अचानकच पाऊस सुरू झाल्यामुळे म्हणजे मेच्या, मला वाटते मेचे थोडे दिवस झाल्यानंतर लगेचच पावसाला सुरुवात झाली. मेच्या एंडिंगला पाऊस सांगितला होता लागणार म्हणून, पण मेला सुरुवात झाली तोपर्यंत पाऊससुद्धा सुरू झाला. म्हणजे माणसांची, शेतकऱ्यांची शेती, रानं वगैरे काहीही तयार नसताना पेरण्या वगैरे झाल्या, अजिबात कोणाच्याही झाल्या नव्हत्या. तसेच आमचीसुद्धा झाली नव्हती. आणि मशागत वगैरे कोणी कोणी मशागत केली होती, कोणी कोणी केली नव्हती. कोणाकोणाची सरी काढायची राहिली होती, म्हणजे ज्यांनी भुईमुंग घातला त्यांची सरीसुद्धा काढायची राहिली होती. आणि आमचं इथे भाताचीसुद्धा शेती तयार झाली नव्हती, पण त्यामध्ये आम्ही फक्त नांगरून सरळ असं वेचून वगैरे घाण सगळं ठेवलं होतं. घाण वेचाय केलेला तो व्हिडिओसुद्धा आम्ही यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे. आणि नंतर मग जे दुसऱ्या 2 दिवसांनी आम्ही भात पेरणार होतो तोपर्यंत अचानकच पाऊस चालू झाला. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. यावर्षी अजिबात कोणाला म्हणजे उन्हाळीची जी सुद्धा पिकं असतात, सूर्यफूल, भुईमुंग किंवा उन्हाळी जे भात असतं ते सुद्धा माणसांना म्हणजे लोकांना, शेतकऱ्यांना कुणालाही हाती लागलेलं नाही, सगळं त्यांचं वाया गेलेलं आहे. आणि नंतर जी पावसाळ्यात जी पिकं घेतली जातात त्यासुद्धा पिकांना शेतकऱ्यांची शेती, रानं तयार, मशागत झाली नव्हती, रानं तयार झाली नव्हती, त्यामुळे सुद्धा आतासुद्धा पावसाळ्याची पिकंसुद्धा ही म्हणजे असं जशी पाहिजे होती तशी आलेली नाहीत. हे आमचंसुद्धा रान तयार झालेलं नव्हतं, पण तरीसुद्धा आम्ही ते पावसाच्या म्हणजे मध्ये एक 8 दिवसापूर्वी थोडासा, अगदी थोडासा उघडला होता पाऊस, म्हणजे कमी होता, त्या दिवसामध्ये हे भात आम्ही पेरून घेतलं. म्हणजे चिखलातनंच पेरलं ते, त्याला काही जास्ती अशी घात आली नव्हती. मग त्यानंतर मग त्याचं कसं उगवलं हे पाहायला आम्ही आज गेलो होतो. तर बऱ्यापैकी चांगलं उगवलं आहे. असं काय म्हणजे ज्याचा अजिबात उगवलेलं नाही किंवा असं काही झालेलं नाही. आता 8 दिवसाचंच हे 8-10 दिवस झाले होते भात पेरून आणि मी हे भात उगवलेलं पाहायला गेलेलो. आता कुठे कुठे उगवलेलं नाही आहे तिथे दुसरीकडचं जास्तीचं जे भात टाकलेलं आहे, उगवलेलं आहे तिथलं काढायचं आणि जिथं उगवायला नाही तिथं लावायचं, असं करायचं आहे. नंतर ते जरा अजून थोडंसं मोठं आल्यानंतर करायचं. आता याला लागवड घालायची आहे आणि लागवड घातल्यानंतर मग थोडंसं मोठं आल्यानंतर मग ते भात वगैरे भांगलायचं, म्हणजे खुरपणी करायची आणि मग भात कुठे लावायला लागते ते लावून घ्यायचं.
दिसते की.
तर सगळीकडे आमचा चारी बाजूनी फेरफटका मारून झालेला आहे, म्हणजे कुठं उगवले कुठं नाही हे पाहिलं. आणि अजूनसुद्धा बारीक बारीक इरडायला चालू आहे भात, म्हणजे अजून उगवायला चालू आहे. थोडं थोडं जास्त जागी उगवलेलं आहे आणि कुठं कुठं तरी उगवलेलं नाही अजून. ते नंतर आता 8 दिवसांनी कळणार की अजून कुठं उगवलेलं नाही ते. म्हणजे आता ते जे बारीक बारीक आहे ते वरती आल्यानंतर समजणार किती भात लावावं लागतंय ते. आणि याच्या एका बाजूला या रानामध्ये पाणीसुद्धा साचून राहिलं होतं. त्या पाणी आम्ही एक कट्टा धरून म्हणजे ते बाजूला पाट केला त्याचा आणि मग ते बाहेर घालवलं आहे. आणि आता थोडं थोडंसं पाणी बाहेर त्यामधून जायला लागलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने असं ते बाहेर साठलेलं पाणी बाहेर घालवायचं, म्हणजे आपलं भात उगवायला बरं पडतं. पावसामुळे मशागत व्यवस्थित झाली नव्हती, त्यामुळे वाटत होतं उगवते की नाही भात काय माहीत आता, तर उगवले छान मस्तपैकी. आणि शेतातले व्हिडिओ पाहायला तुम्हाला छान वाटतात ना? आम्हालासुद्धा शेतातले व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं. आणि तुम्हाला व्हिडिओ हे पाहायला कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा.